नमस्कार मित्रांनो, मी जीवन विटेकर. मित्रांनो, आज 29 जुलै 2024 रोजी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि खुशखबर अशी आहे की आता तुम्हाला सरसकट 5000 रुपयाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचा शासन निर्णय आज जारी करण्यात आलेला आहे. झालेल्या पावसाळी अधिवेशनमध्ये पणन मंत्री यांनी ही घोषणा केली होती की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी खूप मोठ्या अडचणीत आले होते आणि त्यांच्या मालाला योग्य भाव न मिळाले आणि मोठ्या प्रमाणावर पाऊस मदत मिळण्यास अनुदान देण्यासाठी घोषणा केली होती. त्या अनुषंगाने आज खर्चासाठी मान्यता देण्यात आलेली आहे GR काढून. खरीप हंगाम 2023मध्ये जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी होते त्यांना जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले त्यांच्यासाठी या पावसाळी अधिवेशनमध्ये अनुदान जाहीर करण्यात आलं होतं 5000 रुपये प्रति हेक्टरने. त्याच अनुषंगाने आज 5 जुलै 2023मध्ये यावर भाषण करताना पणन मंत्री यांनी 5000 रुपयाची घोषणा केली होती. त्यावरच आज 5 जुलै 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून च्या अतिरिक्त संकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाचा राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा असल्याचं मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीत घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले होते. सगळे भाव पडले होते सोयाबीनचे आणि कापसाचे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली होती अर्थसंकल्पामध्ये. त्या अनुषंगाने आज 29 जुलै 2024 रोजी या खरीप हंगाम 2023 आणि 24 कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ 11 जुलै 2024 बैठकीत घेण्यात आली होती, याला मान्यता देण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज शासन निर्णय निर्मित करण्याची करून याला अनुदान करण्याची प्रक्रिया कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 154 कोटी रुपये व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2600 कोटी रुपये, एकूण 41,094 कोटी रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे व पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच हे अनुदानासाठी पात्र राहणार आहे. ई पीक पाहणी व ॲप पोर्टल मदत केलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणात हे अनुदान ग्राह्य धरण्यात येणार आहे. कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांनी ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये केवळ DBTच्या माध्यमातून हे अनुदान देण्यात येणार आहे. फक्त 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे.